फायनली हे बघा, माझी सगळी mehendi काढून झालेली आहे इथे आणि इथे पूर्ण mehendi काढून झालेली आहे.
मामा नाव काय त्याचं? बदमाश आहे तो. कांगारू घे ग बाई.
लाड करून घेते कारण आता संधी आहे, परत कधी संधी मिळणार नाही. काजल मला स्वतः खाऊ घालते ना.
काय करेल मग काजल आता?
वहिनीकडनं लाड करून घेते.
करेक्ट गाडी आलेली आहे, अगदी 4:15 आले. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good afternoon everyone. So guys, आता engagement आहे, तुम्हाला तारीख माहिती आहे आणि काल सगळी तयारी वगैरे झालेली आहे आणि आता काढायची आहे आपल्या हातावरती mehendi.
माझा आवाज सांगते मी तरी.
प्रणते आलेली, नभा आलेली, माझी मैत्रीण आलेली आहे चित्रमाला, ती माझ्या हातावर आता mehendi काढून देणार आहे. सो आज आमचा प्रोग्राम mehendi चा आहे आणि आता उद्याच जायचं आहे गावाला.
हे टाकून पण
बॅग वगैरे सगळी भरून झालेली आहे. सो let start, चालू करायचं mehendi काढायला.
चला, आमच्या नभाताईची mehendi काढून झाली आहे. ही mehendi मी काढली आहे, कशी आहे मला नक्की सांगा. आणि ही नभाताईच्या आईने काढली. आणि इकडे चाललेली आहे आबोलीची mehendi काढणं.
माझी मैत्रीण आली चित्रमाला, माझी शाळेतली मैत्रीण आहे. आपण कितीपासून सोबत आहे चित्रमाला? पाचवीपासून सोबत आहे आम्ही. दहावीपर्यंत आम्ही सायकलवर सोबतच जायचो. नंतर मग शिक्षणामुळे वेगवेगळं झालं.
हा, फॅकल्टी चेंज केल्यामुळे.
हा, पण मग तेव्हापासून सोबत, ते पाचवीपासून. माझ्यासाठी सुट्टी घेतली तिने आज क्लासला.
मग विचार कर, तेव्हा तू लग्नाला बोलव.
मग त्याशिवाय कसं काय होणार आहे? नवा मॅडम, ओ दाखवा द्या, परत एकदा दाखवा. हे बघा, नवाची mehendi छान काढली.
इथे फुल काढले आणि इथे टिंब वगैरे.
हा, आता त्याच्या मागे पण काढायचे आहे त्यांना.
हा, मग काजल मामी काढून देणार.
हा, आता वाळू दे पहिले त्याला.
मी ना पुढे मस्त
भिंतीला लावू नको, पांढरी भिंत ही लाल लाल होऊन जाईल.
<laughs> नाही,
मागे चांगली काढायची ही दिसते.
आता या दोघी जणी अरे तुम्ही तुमच्या डाव्या हातावर तर काढा.
मी काढून देते तुला तुझं.
काढली का? हां, पर्यंत तू काढ ना डाव्या हातावर,
पण काढते आता.
मी काढून देऊ.
म्हणजे तुम्हाला उजव्या हातावर एकमेकींना काढता येईल.
हो, उजव्या हातावर. मी तुला काढून दे काजल.
इथे आमची चालली आहे.
म्हणजे मग तुझी बाळे स्टोर.
वाव, खूप छान आहे.
छान काढली ना? अगं मग खा ना चिवडा वगैरे.
हो ग बाई, हो का ग, तुला तर म्हटलं चला छान रंग mehendi काढणं चाललंय.
हे पाहिलं का नाव?
हो, असं मला उभं राहावं लागेल ना. हो बेटा,
mehendi काढून दे.
आता कसं कुठं काढून देते बाई. हो चला नवरी बाई, झाला का तयार? हे बघा, दाखव. एका साईडची पूर्ण काढून झालेली आहे आणि दुसऱ्या साईडचं काम चाललंय.
शोनी बघ ना.
शंभू, तू काढतो का mehendi? शंभू, हे काय आईने काय काढली आहे?
घाबरतोय तो थोडासा.
हा नाही, काही वेगळं वाटतंय त्याला, पहिल्यांदा काढली ना. आणि प्रज्ञाताईची पण काढून झाली, दाखवा. हे बघा, दोघे हात झाले मागचे, झालं आमचं. माझे पण मागचे काढून घेतले मी, पुढचे आता रात्री काढेल सगळ्या.
सो गाईज फायनली हे बघा, माझी सगळी mehendi काढून झालेली आहे इथे, आणि इथे पूर्ण mehendi काढून झालेली आहे. शंभू mehendi पाहिली का? शंभू आज mehendi पाहिलं की घाबरतो. हा तुझी तुझी बेटा. हे बघ, इथे नाव दाखव, नाव दाखव, नाव लिहिलेलं आहे, नाव लिहिलेलं दाखव. हा बस. सो अशा पद्धतीने माझी mehendi पूर्ण कंप्लीट झाली आहे. आता ती रात्रभर राहू देईल आणि उद्या सकाळी त्याला मी आता काढेल. ती आता छान रंगेल असं वाटतंय, कारण सध्या बघा इथे जेव्हा काढतोय ना आपण तेव्हा चांगली रंगलेली तर रंग दिसतोच आहे. ये उद्या निघायचंय आपल्याला.
टमाटे.
टमाटे टमाटे
हा गोल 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 कसे फिरायचं गोगल फिरून दाखव आईला. इकडे इकडे फिर, वायर जवळ नको ना बेटी. हो इकडे फिर. गोल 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 राणी.
हे बघ, आत्याने काय काढलंय?
काय काढलं शंभू?
काय काढलं आत्याने? mehendi mehendi.
हे बघ, हे बघ, आईने पण काढली आहे. हो बोलो बोलो.
ए, तो काय सांगतोय? हा
मन्नू मामा माझा आहे.
हे बघ, हे ना बताई ना, तिचा मामा आहे तो. आणि शंभूचा मामा कोणता आहे? कोणता मामा आहे तुझा शंभूचा? कोणता मामा, नाव काय त्याचं?
बदमाश आहे तो.
माझे आप्पा आहे, माझे आप्पा आहे.
शंभू ती बस चालली आता, आप्पा चालले तिच्या बरोबर नभाताईकडे. आप्पा चालले नभाताईकडे. मजा तू उठ, तीच आप्पाच्या मांडीत बसली ती नभाताई.
बघ रोज नवापूर धुळा अपडाऊन करतो.
पुणे.
पुणे. अजून कोणता मामा आहे? मन्नू मामा आहे. अजून कोणता मामा आहे तुझा?
हं?
अरे शंभू, तुझा मामा मन्नू मामा आहे. अजून कोणता मामा आहे?
दुसऱ्या मामाचं नाव काय?
मयूर मामा.
मयूर मामा.
मयूर मामा.
अरे अजून कोणता मामा आहे?
अजून एक मामा आहे ना, आत्या.
प्रतीक मामा.
आत्या.
प्रतीक मामा.
प्रतीक मामा बरोबर म्हणताय तो प्रतीक.
सगळा मामा त्याच्या पुढ्यातच भरले.
काय पडलं रे?
तुझा काका बेटा, तुझा काका आहे, त्याचा मामाच आहे. शंभू ती नभाताई चालली आप्पाला घेऊन.
आत्याचा नवरा मामा.
काम व्यवस्थित आहे.
हे बघ कांगारूच खेळतोय.
नबा, तू म्हण माझ्या आप्पा आहे.
हा कांगारू घे ग बाई.
तू माझ्याजवळ आहे ना.
आजूबाजूला
विमान घे ग बाई, विमानही घे ग बाई तू.
घेऊन घे तू पण, माझ्या आप्पा देऊन दे.
माझ्या चंबूचे नाही.
शंभू तिला म्हण उठ उठ, मला बसायचंय.
आजीच्या
जा आज.
पण मला आप्पाच्या मांडीत बसू दे.
नाही, आप्पा चालले भूर आता बघ, आप्पा चालले त्या आत्या बरोबर.
नावाला घेऊन जातो मी. हा नावाला. हा हम्म.
नाही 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 म्हणा, आप्पा माझे आहे.
आपल्या नाही, आपल्याला जायचंय ना झुकझुक मध्ये.
आणि तिचे मामा. हा.
काय मग मज्जा आहे का? हा, हे तर बालपणासारख्याच गोष्टी झाल्या आपल्या शंभूसारख्या.
हे आलं शंभू.
हा, शंभूचं नाव घेतलं आणि शंभू आला. हे बा हे बा हे बा हे बा.
ये शैतान गली हाजीर.
हा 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 हा.
आमचा आदर
mehendi काढलेली आहे आणि आता जायचे दिवस जवळ आलेत ना.
हा, जायचं कुठे?
आबुली असं नाही म्हणायचं.
सासरी सासरी.
अजून वेळ आहे त्या गोष्टीलाही.
हा, अपुरं वाक्य नाही बोलायचं.
अजून वेळ आहे. नीट बोला बेटा.
बरं, engagement आहे ना
हा,
हा,
हो ग बाई, हो ग बाई,
आणि आता mehendi काढली आहे. थांब थांब थांब, घासते. तर लाड करून घेते, कारण आताच संधी आहे, परत कधी संधी मिळणार नाही. काजल मला स्वतः खाऊ घालते ना,
आता काय करेल बिचारी, कायच करेल बिचारी.
काय करेल मग काजल आता, हे की नाही?
वहिनीकडनं लाड करून घेते.
करा करा, चांगली गोष्ट आहे.
हो बाऊजाला.
हो काय म्हणते चटुली? हा तू मध्ये थांब जरा 5 मिनिटं, मी आताची mehendi दाखवते. या इकडे अशी उजेडात ये चाल. शंभूला लावू दे. सो झाली mehendi, छान छान बघा.
येस,
ओ जरा थांब, मागून दाखव. पूर्ण mehendi काढून झालेली आहे दोघी हातावर व्यवस्थित. फक्त आता हे पे बोट रंगवाचे, पे रंगवाचे, हे रात्री रंगवूया आता.
बोट रंगवायचे.
माझे पण राहिलेत, ए माझे पण राहिलेत, ते रात्री रंगवू. छान, चला thank you Chitramala. आता लग्नात तुला काढून द्यायची बरं का, मला ऑर्डर आजच देऊन देते मी तुला.
उघडा ए दादा उघड. सो गाईज, आता माझी तर mehendi झालेली आहे. आता आईच्या हातावर काढणं चाललेलं आहे. आमची आजी आलेली आहे, <laughs> मामी आजी. मस्त. आता उद्या जायचं आहे आपल्याला, म्हणून आजच mehendi काढून घेतली.
हे पाय, हे बघ काय दाखवतोय.
आता उद्या काहीच काम शिल्लक नाही आहे माझं.
हा. नाही नाही, बरोबर.
बॅग सुद्धा भरून झाली आहे.
हा, हो, चांगलं आहे.
आजीला mehendi काढायची.
आता उद्या डायरेक्ट फक्त जायचं.
दूर हो रे,
हो ना, हो ना.
दूर हो रे.
ए बाबी,
ना.
The next day.
निघून जाईल पाणी लागलं की.
हा सो गाईस चला, आबोलीचं काम चाललंय इथे बसून.
हा. झालं.
mehendi काढलेली, रंगली ती बघ माझी बघ.
रात्रभर ठेवली.
हा, हिची तर काय छान रंगली.
मी तर काढून टाकली का बाई रात्रीच झोपण्याआधी.
चांगली आहे. रात्री काढून टाकली.
माझा व्हिडिओ एडिटिंग झाला आणि मी काढून टाकली, म्हटलं जाऊ दे.
पण चांगली रंगली ना मग.
खूप रंगली आहे काय,
हो ना.
माझी त्या मानाने अजून थोडी रंगली.
जास्त रंगली ना आजी.
अगं आता तू जरा हे पाणी.
त्याला खोबऱ्याचं तेल लावायचं,
हा, मी सांगितलं तिला आता खोबरं तेल लाव थोडं.
खोबऱ्याचं तेल किंवा ते व्हॅसलीनच नाही, साखर पाणी आता नाही, ते काढलं, व्हॅसलीन असतं ना त्याच्याने पण चांगली रंगते.
साखर पाणी. हो. हा.
किंवा आता काय असतं ना, यात केमिकल जास्त टाकतात, त्यामुळे काहीच लावायचं नाही, चांगली रंगते.
हा.
आता हे बघ बरं, काल दुपारीच काढली होती की नाही.
नाही, आतापर्यंत छान रंगली आहे, उद्या अजून रंगली.
नाही नाही.
हा, आणि ती काळी झाली ना, घाण दिसते.
अगं अगं रात्री तू आणखी
हो.
काही लावत नाही तुम्ही.
आणि ती काळी झाली ना आजी, असे खपल्या खपल्या निघतात त्या. काळी झाली कधी तर मग ती चांगली नाही दिसत.
सो गाईज, गुड इव्हिनिंग. आता 5:30 झालेले आहेत आणि आता आम्हाला जायचं आहे नेक्स्ट डे. आता मी तुम्हाला बोलली होती काल की नेक्स्ट डे आम्हाला निघायचं आहे, तर नेक्स्ट डे म्हणजे आज आहे. माझं बाय the way माझी mehendi बघा की. हो, शंभूला हाय म्हणून द्या सगळ्यांनी पहिले. सो आता आम्ही आता निघतो आहोत पुण्याला जाण्यासाठी. गाडी 6:30ची होती, पण ती थोडीशी 40 मिनटं लेट आहे, 7, 7:15पर्यंत येणार आहे. पण माझी mehendi बघा किती छान रंगली आहे. हा हात पण दाखवते आणि हा हात मस्त रंगली. सगळ्यांनी mehendi काढली छान छान. याच्या हात, शंभूच्या हाताला mehendi काढली. दाखव बरं शंभूची mehendi. हा, शंभूची mehendi किती छान आहे. वाव. सो चला, आता सगळी तयारी झालेली आहे आणि एक्सायटेड मॅक्स आहोत आम्ही.
छान छान आहे हो. आधीची पण आहे mehendi.
16 जण इथून जाणार आहे आता ट्रेनमधून.
बंबूची, हो, बंबूची पण आहे माझ्या.
सो मजा तुम्हाला पण पाहायला मिळणार सगळी मजा. ही एक पिशवी आपली आहे. ह्या पिशवीमध्ये खाण्याचे आयटम आहे. हे आहे कढीपत्ता, काजलच्या माहेरी जायचा आहे, त्यांना हवा होता. आणि एवढे वेफर्सचं पाकिट मुद्दाम, कारण आमच्यासोबत छोटे छोटे पोरं भरपूर आहेत, त्या चटरपटरचं सामान आहे थोडासा याच्यामध्ये. आजीची बॅग, पाण्याच्या बॅग्स. इथे बघा आमच्या बॅग किती सामान झालं. आलंय माझी शोनी. ही काळी बॅग माझी, दादाची, काजलची, आई पप्पाची. खाणं पिण्याचं रात्री जेवायला लागेल. Shambhu ready? Atharva ready?
हो, ready.
Let's go. काय पाहिजे आता? काय उतर खाली माझ्या बाईकवरून. पप्पा रेडी?
पडशील बेटा तू.
हो.
चलो.
चला, देवाला नमस्कार करा, मोठ्यांना करा.
हो, करते. सो गाईज, स्टेशनवर आलोय आम्ही. बघा आमच्याकडे आम्हाला सोडायला आले काय प्रज्ञाताईचे सासरे, ताईचे मोठे दीर आणि आमची गँग बघा. आता इथून इथून गँग चालू होते. हा ताई, हाय करा तिथून. चिन्मय, हाय कर. हा, ही आजी, हाय करा सर. हा, आमच्या माहिती आहे, इथे इतका पाऊस होता, आम्हाला इतके हाल झाले. आमच्या छत्र्या बघा, भयंकर हाल झाले थोडंसं इथे यायला. तर बॅग्स इथून बॅग्स बघा. काय चाललंय? आम्ही पण इकडे
मस्ती चालली आहे, मजा मस्ती आमची.
इथे शांतता चालली का?
सो गाईज, चला सगळेजण जेवायला बसलेले आहेत. इकडे आई पप्पा, आजी, काका काकू सगळेजण बसले. आणि हाय, जेवा जेवा. तिथे काका बसले. चला, आणि इथे बसली आहे अबोली.
इथे स्वप्नील काका आणि अथर्व. पोटभर जेवा.
The next day.
So चला, करेक्ट गाडी आलेली आहे. अगदी 4:15 आले. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आम्ही सगळे आलोय आणि 17 सीटर बुक केली होती. मन्नू आला होता आम्हाला घ्यायला. ते जर टू व्हीलरने येत आहे. आम्ही सगळे बसलोय. शंभू काही झोपलाच नाही. 3 वाजेला झोपला, 4 वाजेला उठून बसला. ये ग.
नभा
दाखव मागचं.
तू नभा दाखवली का? चल कर आहे. सगळे बसलो आहेत आम्ही. हाय कर ना बा पटकन. सगळेजण तयार आहेत आणि साखरपुड्यासाठी सगळेजण जायला तयार झालेले आहे. चला, बॅगा भरल्या सगळ्यांनी, आपली आपली तयारी केली आहे. आईला मी बंद करून दिला व्यवस्थित. मला माग तुझे कपडे सगळे.
हॅलो, उद्याचा vlog हा साखरपुड्याचा असणार आहे. So stay tune, bye.